नमस्कार, saanvi's healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे स्पॉन्ज डोसा रेसिपी. सकाळच्या घाई गडबडीत अगदी 10 मिनिटात स्पॉन्ज डोसा बनवून तयार होतो. स्पॉन्ज डोसा बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजत घालण्याची देखील गरज नाही, तसेच रात्रभर फर्मंट करण्याची देखील गरज नाही. काहीही पूर्वतयारी न करता अगदी 10 मिनिटात स्पॉन्जी आणि जाळीदार असे डोसे तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डोस्याचं बॅटर बनवण्यासाठी या वाटीनुसार मी 2 वाट्या पोहे घेतलेले आहेत. आता पोह्यामध्ये बराच कचरा असतो, त्यामुळे पोहे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यामुळे पोहे अगदी पांढरे शुभ्र होतात, त्यामुळे डोस्यांना देखील पांढरा शुभ्र असा कलर येतो. तसेच पोह्यामध्ये असलेले धुळीचे कण देखील निघून जातात, त्यामुळे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1.5 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. इथे जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरला फिरवून तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून रवा आणि पोहे एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. मला इथे 1 ग्लास पाणी लागलेलं आहे, तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. मिश्रण थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे, कारण रवा जास्त पाणी शोषून घेतो. आता हे दोन्ही मिक्स झालेलं आहे. डोस्याचं बॅटर हे आपण फर्मंट करून घेणार नाही, त्यामुळे इथे दही ॲड करायचं आहे. अर्धी वाटी दही मी घातलेलं आहे. दही घातल्यानंतर हे मिश्रण एकत्र करायचं आहे आणि मुरण्यासाठी 10 मिनिट असंच ठेवायचं आहे. 10 मिनिट मुरत ठेवल्यामुळे रवा अगदी फुलून येतो. आता हे मिश्रण 10 मिनिट मुरत आहे, तोपर्यंत डोस्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊया. इथे मी अर्धी वाटी भाजलेली डाळ घेतली आहे, तसेच अर्धी वाटी ओलं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या देखील बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तसेच 1 इंच आलं आणि 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचं आहे. वाटत असताना थोडंसं पाणी घालून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता चटणीला तडका देण्यासाठी पळीमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची आणि गरम गरम फोडणी चटणीवरती ओतायची आहे. फोडणी चटणीमध्ये ओतल्यानंतर लगेचच चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे डोस्यासोबत खाण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी चटणी. अगदी 5 ते 10 मिनिटात चटणी बनवून तयार होते. आता 10 मिनिट झालेले आहेत, मिश्रण व्यवस्थित मुरलेलं आहे.
आता हे मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे, म्हणजे रव्याने त्याच्यातील पाणी सर्व शोषून घेतलेलं आहे. आता याच्यातील थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, सर्व मिश्रण मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण अगदी व्यवस्थित 5 मिनिट फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बबल्स तयार झाले पाहिजेत, त्यामुळे आपला डोसा हा अगदी स्पॉन्जी तयार होतो. मिश्रण फेटत असताना एकाच दिशेने फेटायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये हवा भरली जाईल आणि मिश्रण अगदी हलकं होईल. मिश्रण 5 मिनिट अगदी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. मिश्रण फेटून घेतल्यानंतर साईडला असे बबल्स तयार होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर फर्मंट केलेलं नाही, त्यामुळे याच्यामध्ये अगदी पाव चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर त्याच्यावरती अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे सोडा ॲक्टिवेट होतो आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घेतल्यानंतर याचे लगेच डोसे बनवायला सुरुवात करायचे. डोसा बनवण्यासाठी बॅटर तयार झालेला आहे. आता डोसे बनवून घेऊया. डोसे बनवण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. डोस्याचं बॅटर घालण्या अगोदर गॅसची फ्लेम ही मीडियम करून घ्यायची आहे आणि पॅनमध्ये डोस्याचं बॅटर घालायचं आहे. बॅटर घातल्यानंतर जास्त पसरायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, बॅटर घातल्यानंतर लगेचच याला बुडबुडे यायला लागलेले आहेत. म्हणजेच बॅटर बनवत असताना एकाच दिशेने फेटल्यामुळे बॅटरमध्ये एअर भरलेली आहे, ती आता त्याला उष्णता लागल्यानंतर बाहेर पडत आहे. यामुळे डोसा अगदी स्पॉन्जी तयार होतो. वरची बाजू थोडीशी सुकत आल्यानंतर थोडंसं तेल बाजूने सोडायचं आहे. मीडियम फ्लेमवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकली गेली पाहिजे आणि नंतरच मग परतायचं आहे. वरची बाजू ओलसर असताना जर तुम्ही परतायला गेलात तर डोसा तुटू शकतो, त्यामुळे वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतर मगच परतायचं आहे. डोसा परतल्यानंतर पाहू शकता, डोस्याला अगदी छान अशी जाळी आलेली आहे आणि कलर देखील छान आलेला आहे. सगळीकडून एकसारखा सोनेरी रंगावरती भाजला गेला आहे. आता खालची बाजू देखील थोडा वेळ शेकून घेऊया. अगदी मिनिटभरातच खालची बाजू देखील व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता डोसा तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने अजून एक डोसा बनवून घेऊया. सुरुवातीला थोडंसं तेलाने ग्रीस करायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम करून डोस्याचं बॅटर घालायचं आहे. डोस्याचं बॅटर पॅनमध्ये घातल्यानंतर जास्त पसरायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं आहे. वरची बाजू थोडीशी सुकत आल्यानंतर साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतर मग डोसा परतून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी सगळीकडून अगदी व्यवस्थित असा सोनेरी रंगावरती भाजला गेलेला आहे. आता खालची बाजू देखील मिनिटभर भाजून घ्यायची.
आता डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी झटपट असे डोसे तयार झालेले आहेत. सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट तयार होणारा नाश्ता तुम्ही बनवू शकता. बॅटर फर्मंट न करता देखील डोसे अगदी हलके आणि जाळीदार बनतात. तुम्ही इथे पाहू शकता किती हलके डोसे तयार झालेले आहेत आणि जाळीसुद्धा किती छान आलेली आहे. अगदी फ्लफी असे तयार झालेले आहेत. हे डोसे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.